तर जय महाराष्ट्र पब्लिक, तर OM JAGTAP TECH YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता तुम्हाला abha Card कसे प्रकारे काढायचे एकदम फ्रीमध्ये, ते पण एका मिनिटात. तर मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगतो, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला याची माहिती जर लागत असेल abha Card म्हणजे काय असतं, त्याचे यूज वगैरे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी राईट केलेले. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरू. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे वेबसाईटची, आभा वेबसाईटची लिंक दिली गव्हर्नमेंट डॉट इन, त्यावर क्लिक करायचं. सरळ तुम्ही या वेबसाईटला व्हिजिट करशाल आणि असं पेज तुम्हाला समोर दिसेल, तुमच्या मोबाईलवर दिसेल, नाही तर तुमच्या स्क्रीनवर दिसेल, नाही तर तुमच्या लॅपटॉपवरती दिसेल. तर क्रोमवरती आल्यानंतर इथं क्रिएट आभा नंबर खाली ऑप्शन दिसतंय तुम्हाला बघा, इथं भरपूर सारे टॅब आहे, पण इथं क्रिएट आभावरती क्लिक करायचं. त्यानंतर इथं दोन ऑप्शन येतात, create your Abha number using Aadhaar नाहीतर ड्रायव्हिंग लायसन. तर पहिलं ऑप्शन क्लिक करायचं तुम्ही, दुसरं ऑप्शन नाही करायचं. पहिलं ऑप्शन क्लिक करायचं, आधार कार्ड नंबर आपण टाकून आपण abha Card आपलं काढणार आहे इझिली, एकदम इझी प्रोसेस. इथं आधार कार्ड नंबर एंटर करा आणि चेकआउट करा आणि त्यानंतर खाली I ॲग्रीवरचं ऑप्शन आहे, तर I agree करायचं इथं आणि इथं कॅप्चा कोड नीट फिल करा. तर एट मायनस सिक्स तुम्हाला माहिती की इथं टू होता, तर इथं टू वगैरे फिलअप करायचं, एकदम नॉर्मल क्वेश्चन असतात. तर त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेजला आपण लॉग इन करतो. इथं फक्त चार प्रोसेस करायचे आपल्याला. पहिली प्रोसेस आपली ओ टी पी एंटर करायचा. तर ओ टी पी आपल्याला येत असतो, आपला मोबाईल नंबर लिंक असेल तर ओ टी पी येतो. त्यानंतर खाली मोबाईल नंबर वगैरे टाकायचा. मोबाईल नंबर एकदम व्यवस्थित टाका, जो असेल तो टाका. त्यानंतर खाली इथं नेक्स्टचं ऑप्शन येतं आपल्याला. आपली ही प्रोसेस झालेली सेकंड. तर आता थर्ड प्रोसेसला आपलं कम्युनिकेशन डिटेल्स आता, तर कंटिन्यू करून द्यायचं इथं सरळ. कंटिन्यू केल्यानंतर इथं बघू शकता, इथं ईमेल ॲड्रेस आपल्याला फिलअप करायचा आहे. तुम्हाला वाटला तर करू शकता, नाही तर नाही करू शकत. मी तर फिलअप करणार आहे, कारण बेस्ट असतं ईमेल ॲड्रेस जर टाकला तर एकदम व्यवस्थित होऊन जातं. तर ईमेल ॲड्रेस नक्कीच टाका. त्यानंतर स्किप फॉर नाव पण करू शकता तुम्ही, व्हेरीफाय करून घ्या, आपला ईमेल ॲड्रेस व्हेरीफाय हो झालेला आहे. त्यानंतर इथं स्किप फॉर नाव करू शकता, नाही तर नेक्स्ट करू शकता. तर आता मी टाकलेलं आहे तर नेक्स्ट करतो. त्यानंतर आभा ॲड्रेस क्रिएशन, इथं लास्ट प्रोसेस राहिलेली आपली, ती म्हणजे आता इथं बघू शकता तुम्ही, इथं आपल्याला एंटर आभा ॲड्रेस एंटर करायचा आहे, नॉर्मली ॲड्रेस, तर तो at the rate A B D एममध्ये येतो. तर खाली सजेशन वगैरे दिले तुम्ही घेऊ शकता, तर मी खाली सजेशनमधूनच घेतो, तुम्ही पण घ्या. तर क्रिएट आभावरती क्लिक करायचं आणि आपलं बघा Ayushman Bharat health account A B H A Ayushman Bharat स्वास्थ्य खाता abha Card झालेला आहे तयार. तर याचे युजेस वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोच आहे, ते बघू शकता. तर डाउनलोडवरती क्लिक करायचं, वरती डाउनलोडचं ऑप्शन आहे. तर अशा प्रकारे हे डाउनलोड करू शकतो आपण. डाउनलोड झाल्यानंतर चेक करा तुम्ही डाउनलोड्समध्ये जाऊन. तर आता मी चेक करतोय, तर बघा एकदम इझिली आपला abha Card आलेला आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.